ना मला ते त्यांना बोलू द्यात साहेब, त्यांना बोलू द्यात साहेब, त्यांना बोलू द्यात साहेब. असं काय करताय तुम्ही? त्यांना बोलू द्यात ना. इतक्या सुंदर पद्धतीने सभापती उत्तर देतात, तुम्ही का डिस्टर्ब करतात त्यांना?
एक मिनिट, एक हो थांबा जरा, आता मला उत्तर देऊ दे. मी तुम्हाला म्हणणार मध्ये सचिन शेठ वाळुंज यांचा अर्ज अठ्ठावीस नऊ पंचवीस रोजी प्राप्त झालेला आहे. त्याच्यात त्यांनी जे हे केले त्याच्यात त्यांनी प्रश्न विचारलेत, असं झालं का, तसं झालं का, तसं झालं का, त्यांच्याशी सहमत आहे. त्याच्यामध्ये मी फक्त ठीक आहे, सभागृहाला माहीत नसेल मी सांगतो सचिन शेठ, एक मिनिट.
अर्जाचं सांगा ना साहेब, काय प्रश्न आहे ते सांगा.
कोणता हा प्रश्न आहे ना?
प्रश्न.
नाही नाही तेही सांगतो. प्रश्नापेक्षा ऐका ना, प्रश्न तुमच्यापेक्षा मला त्याचा त्याचं उत्तर देतो. एक मिनिट, प्रश्नाच्या पेक्षा वाचण्या तरतूद कायद्याची सांगतो वार्षिक मिटिंगची. नाही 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 त्याच्यात सांगतो तरतूद. तुमचा अर्ज आहे तो अर्ज वाचण्याचा ना, मी अध्यक्ष म्हणून सांगतो, ऐका. नाही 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 पहिलं माझं ऐका.
आदरणीय अध्यक्ष साहेब, माझं ऐका. आदरणीय अध्यक्ष साहेब, मी जे प्रश्न विचारलेत ते या सभासदांना कळू द्यात ना मी काय विचारलंय.
हम्म हम्म इथं सभागृहात ऐका ना, अहो एक मिनिट, एक मिनिट,
मी जर काय विचारलं ते कळलंच नाही तर कसं जमल हो? मी सांगतो आदरणीय अध्यक्ष साहेब, मी आपल्याला अठ्ठावीस तारखेला असा अर्ज केला होता की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार नारंगाव या ठिकाणी आपण वळणवाडी या ठिकाणी घेतलेली दहा एकर जमीन खरेदी खत करण्यासाठी आपण बारा एकची ज्या परवानगीप्रमाणे मोजणी करणे आवश्यक होतं, आपण ते केले काय?
हा एक मिनिट, हा बोला. हा हम्म
त्या जागेच्या फाळणी बारा झालाय काय? खरेदी करण्यासंदर्भात संबंधित पेपर नोटीस दिली आहे काय? आपण दिली असेल तर कोणत्या पेपरला? खरेदी खताचा सर्च रिपोर्ट घेतला आहे काय? व्हॅल्युएशन अधिकृत व्हॅल्युएटरकडून सरकारी व्हॅल्युएटरकडून काढले आहे काय? खरेदी खतासाठी ॲडव्हान्स म्हणून दिलेली रक्कम कोणत्या अधिकारात दिली गेली? या संपूर्ण तपशील लेखी स्वरूपात वार्षिक बैठकीमध्ये आपण कळवावा. धन्यवाद.
हा आता तुम्हाला म्हटलं तसं परत सभागृहाला सांगतो सगळ्या, त्याचा अर्थ वेगळा होतो, त्याला खुलासा मी करणार आहे, लक्षात घ्या. पण त्याच्यापूर्वी मी सभागृहाला सांगतो, त्यांचे जे प्रश्न होते सगळ्यांचे माझ्याकडे दुसरे पण अर्ज आहेत दहा बारा, तुम्हाला मी तरतूद सांगतो वार्षिक सर्वसभेची, याची इतरांची वेगळी. कलम सत्तावीस अ कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायदा, त्याचा पाच, जर वार्षिक सर्वसाधारण सभेत कोणत्याही आमंत्रिताने कोणती सूचना केली किंवा कोणती हरकत घेतली तर बाजार समिती अशा सूचनेबाबतचे किंवा हरकतीबाबतचे आपले स्पष्टीकरण अशा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या आत आमंत्रिताकडे पाठवील. इथे ऐका, मी तुमच्या याचा भावनेचा आदर करतो, मला उत्तर द्यायचं नाही असं नाही, मी आत्ता सगळे देणार आहे, आता सांगतो सगळ्या पुढं.
साहेब साहेब साहेब
एक मिनिट एक मिनिट, परंतु परत परत सांगतो, कायद्याच्या तरतुदीने सांगतो, हे संजय काळे किंवा माझे संचालक म्हणून आमच्या मनावर नाही, त्याच्या तरतूद अशी तीन महिन्यातपर्यंत मी आत्ताच उत्तर देणार आहे. परंतु प्रश्न विचारता येत नाही, सूचना मांडता येते, हरकत घेता येते. तरी देखील सचिन शेठ तुमच्या भावनेशी सहमत आहे. ते प्रश्न असल्यामुळे त्यांनी सचिवांनी ते ठेवले होते, प्रश्न विचारता येत नाही, हा फरक आहे. साखर कारखाना, सहकारी सोसायटी, त्याचा प्रश्न विचारता, इथे माहिती घेणे, सूचना करणे. परंतु तरी देखील मी तुमच्या याला सभागृहाला उत्तर देतो. प्रास्ताविक केलं होतं, परंतु तुम्ही तुमचं ते मी सांगतो. आता नंबर एक, दहा एकर जमीन खरेदी करण्याआधी मोजणी जी आहे खरेदी करण्या ती मोजणी जी असं आहे आपल्याला माहिती आहे, आपण शेतकरी आहात. खरेदी खत झाल्याशिवाय मोजणीचा अर्ज मार्केटला करता येत नाही. कोणाही मालकाला जमीन खरेदी केली तर करता येत नाही.
सॉरी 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 सभापती साहेब, सॉरी सॉरी, एक मिनिट साहेब, एक मिनिट साहेब,
एक एक नाही, माझा खुलासा आहे, एक नाही ना, माझा खुलासा आहे, एक तुमचा प्रश्न तो एका माझा खुला, मी तुम्ही थांबा आता, मी उत्तर देतोय. सचिन शेठ, मी तुमच्या याचा रद्द करतो, आदर करतोय, माझा उत्तर देतो तुम्हाला.
शंभर टक्के
तसा प्रश्न परत मला प्रतिप्रश्न करायचा कायद्याने अधिकार नाही, तुमच्या भावनेशी सहमती. एक मिनिट, अहो मी खुलासा करतोय ना.
बोला, नंतर मला
एखादी शेतकऱ्याने जमीन खरेदी केल्यानंतर त्याचं नाव लागल्यानंतर त्याला मोजणी करायचा अधिकार आहे, तो अर्ज सुद्धा स्वीकारला जात नाही. आपण ही मोजणी खरेदी खत झाल्यानंतर आपण लगेच करून घेणार आहे. तुमच्या भावनेशी हे आहे, मोजणी खरेदी खताच्या अगोदर आपल्याला करायचा अधिकार नाही आणि म्हणून ते आपण केलेली नाही, तसं करताच येत नाही, अर्ज पण ते स्वीकारणार नाही. ज्याचे मालक आपण नाही की हा आम्ही इकडे इकडे खरे शिवनेरी किल्ला खरेदी करणार आणि शिवनेरी किल्ल्याच्या सोमतवाडीची दहा एकर जमीन खरेदी करणार आणि त्याच्या मोजणीचा अर्ज तो पण करता येणार नाही, तिथला मालक पाय ठेवून देणार नाही शेतकरी जो आहे तो. तर ते ठीक आहे. त्याच्या जागेचा फाळणी बारा झाला आहे काय? फाळणी बारा जो आहे तो खरेदी खताच्या आमच्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं होतं की दोन महिन्यात फाळणी बारा खरेदी खत झाल्यानंतर करून द्यावा. त्या फाळणी बाराचा त्यांनी अर्ज केलेला आहे, अपत्रक झालेला आहे आणि त्या अपत्रकानुसार फाळणी बारा दोन महिन्यात त्यांनी करून देण्याचं झालेलं, त्याचे पैसे पण भरलेले आहेत. पेपर नोटीस दिली तरी पेपर नोटीस दिली जाते. पेपर नोटीस आपण म्हणतात तसं देतात लोक की कोणाचे हित संबंध आहे का, कोणाचा बोजा आहे का, त्यामुळं पेपरला देतात तसं खरेदी खत करण्यापूर्वी रामभाऊ शेठ. परंतु पेपर नोटीस दिलीच पाहिजे, त्याच्याशिवाय खरेदी खत करता येत नाही असं कायद्यात मॅन्डेटरी तरतूद नाही. सर्च रिपोर्ट घेतला होता, मी स्वतः वकील या नात्याने, सभापती नाही, वकील या नात्याने सगळ्या कागदपत्रांची माहिती घेतली, पाहिली आणि सर्च रिपोर्ट घेतला होता. पेपर नोटीस दिलेली नव्हती, परंतु दिलीच पाहिजे, त्याच्याशिवाय खरेदी खत करता येत नाही असं मॅन्डेटरी नाही, त्यामुळे पेपरला नोटीस दिली नव्हती. सर्च रिपोर्ट घेतला आहे, अधिकृत व्हॅल्युअरकडून व्हॅल्युअर व्हॅल्युएशन काढलेलं आहे आणि खरेदी खतासाठी ॲडव्हान्स म्हणून दिलेली रक्कम जी आहे त्याचं ते जो जी मार्केट कमिटीची मिटिंग झाली त्याच्या खरेदी खत करण्यात यावं, त्याच्या कामी दिलं, ते त्यांनी अर्ज दिलता. त्यांना लोन होतं, ते लोन फेडायचं होतं, त्याच्याशिवाय बोजा तो कमी झाला नसताना खरेदी खत करता येत नव्हतं, म्हणून त्या अधिकारात तो संचालक मंडळाने जो ठराव केला होता तो बहुमताने मंजूर झाला त्या खरेदी खताच्या कामी, त्याप्रमाणे तो ॲडव्हान्स दिलेला आहे. असा माझा खुलासा आहे. हा हे प्रश्न हे प्रश्न स्वरूपात अर्ज आहे, तरी देखील सगळ्या सभागृहाचा मान ठेवून त्याचा कोणी गैरअर्थ काढायला नको. इथं मला असं दुःख होतं की हे जे चाललेलं आहे, आपण आहे प्रामाणिकपणे सगळं बघा, सगळे कागदपत्र त्याचे. मी असं म्हणालो होतो मागे की आमच्या आशाताई बुचके असेल, शरद दादा सुद्धा तालुक्याचे आमदार अतुल शेठ आहेत, मी माझे सहकारी कधी बेकायदेशीर करणार नाही. इथे त्याचा गैरसमज होतो, पसरला जातो, सगळे कागदपत्र तुम्हाला सगळं देईल, हे मी सभागृहाला सगळं सांगतो, तरी खुलासा करतो. कायद्याने, मार्केट कमिटीच्या कायद्याने प्रश्न त्याचा स्पष्टीकरण लेखी तीन महिन्यानंतर कळवता येतं, तरी देखील मी आज तुमचा दिलेला आहे. परत माझी तुम्हाला विनंती आहे, मी खुलासा दिल्यानंतर त्याला प्रतिप्रश्न कर माझा कृपया करू नये, तो करण्याचा आपल्याला इथे अधिकार नाही, अध्यक्ष म्हणून सांगतो. मी खुलासा केलेला आहे, तुमच्या याबद्दल असेल त्यात मग स्पष्टीकरण दिलं जाईल. मला प्रतिप्रश्न करून एक तास तिथं मी त्याचं घालणार. सॉरी, दुसरं काय बोला.
धन्यवाद सभापती महोदय, धन्यवाद.
हां,
आपण मी जो लेखी अर्ज दिलाय त्या लेखी अर्जाचा आपण या ठिकाणी तोंडी खुलासा केलाय. आपण मला लेखी उत्तर देणारच आहात, शंभर टक्के देणार आहात.
येस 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 नाही नाही ते ॲडिशनल देणार.
पण
हे खुलासा दिला असता, केला नसता ना, ऐका ना, तर दिला नसता.
साहेब मला बोलू द्या ना साहेब.
हा बोला बोला.
साहेब आजचा दिवस आमचा सभासदांचा नाही का हो?
अहो आता हो आहे हो, अहो सचिन शेठ बोलतो हो, त्यासाठी खुलासा केला हो.
आम्हाला बोलू द्या हो, अहो आम्हाला बोलू द्या हो.
अहो सचिन शेठ बोलतो हो, बोलायचं.
माझे दुसरे दोन प्रश्न आहेत साहेब.
अहो प्रश्न मांडायचा अधिकार नसताना मी तुमचा खुलासा केला, मी तुमच्या भावनेशी सहमत आहे.
साहेब तुम
तुमचा विषय अहो ऐका हो, तुम्ही माझं समजून घ्या ना, सगळ्या सभागृहात तुम्ही साक्षीला आहे, मी देतो ना खुलासा.
अहो साहेब मला बोलू का नको?
अहो बोला हो सचिन शेठ, बोला तू, आपण अहो बोला ना मग पुढचं. हा बोला, थांबा ना, तुम्ही परत दुसरं हे केलं असं नाही.
मग तुम्ही थांबले तर मला बोलता येईल ना. थांबा, दुसरा प्रश्न घेतो.
बोला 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 बोला.
पण दुसरा प्रश्न घ्यायच्या आधी आदरणीय अतुल शेठ बेनके या ठिकाणी जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय आमच्या जबाबदार लोकप्रतिनिधी ताई या ठिकाणी आहे. माझ्या प्रश्नाचं ते उत्तर देणाऱ्याचे मी दुसरे प्रश्न दोन घेणार आहेत. पण जो मी प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाच्या अनुषंगाने एक सूचना वजा तक्रार करतोय, ज्याची नोंद आदरणीय व्यवस्थापनाने कागदावर घ्यावी. ती सूचना अशी आहे की तुम्ही जी बारा एकची परमिशन घेतली आहे त्या परमिशनमध्ये माननीय तुम्हाला पणन संचालकाने काही नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत, त्या नियम आणि अटीचा भंग झाला ही माझी तक्रार आहे, ही कागदावर घ्यावी.
तुम्ही फक्त मोगम, माझी परत सूचना तुम्हाला आहे, त्याचा खुलासा. नुसतं मोगम न म्हणता कोणत्या अटीचा भंग झाला आणि कसा झाला असं परत अर्ज द्या, त्याचा लेखी स्पष्टीकरण देतो.
साहेब एकच मिनिट मला द्यावं, दोन मिनिटं साहेब.
हा लेखी स्पष्टीकरण देतो त्याचं.
सॉरी बर सॉरी बरं का, सॉरी साहेब, सॉरी सॉरी.
नाही काय नाही काय नाही, घ्या, सांगा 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 सांगा.
हे पहा, याच्यात तुम्हाला पणन संचालकाने अटी आणि शर्ती दिल्या होत्या. आमदार साहेब देतो ना साहेब,
नाही नाही ऐका ना, तुम्ही द्या ना, तेच म्हणालो, फक्त मी काय म्हणालो वेग न देता ऐका ना.
तुम्ही जर अहो वेग देतच नाही
अहो सचिन शेठ तिथं फक्त जे म्हणाले ना अटी तक्रारी असं न म्हणता तक्रार अर्ज ते करा आणि त्याच्यात त्याच्यामध्ये स्पष्ट द्या, त्याचा सगळा खुलासा करतो लेखी मी.
मी.
Okay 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 okay.
नक धन्यवाद धन्यवाद. देतो देतो ताजने साहेब, देतो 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 देतो. बसा बसा बसा, देतो, नक्की देतो बाबा, देतो देतो बाबा देतो. यांना.